नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतले जाते आणि आपल्याला सोयाबीनला पहिली फवारणी कोणती करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः काप यामध्ये आपल्याला सोयाबीनला कोणती फवारणी घ्यायला पाहिजे ज्या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल, त्यासाठी आपल्याला साधारणतः आपल्याला मार्केटमधून सिजंटा कंपनीचं आलिका हे आठ एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला साप हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि एक बायोविटा टॉनिक हे आपल्याला ऐंशी एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही सोयाबीनवर पहिली फवारणी घ्यायची आहे. या माध्यमामधून सोयाबीनचे फुटवे आणि उत्कृष्ट दर्जाचे किडी आणि अळीचा प्रादुर्भाव येणार नाही, त्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं खूप गरजेचं आहे, घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणतः <clears throat> सोयाबीनवर आपण फवारणी करत असताना आता या ठिकाणी हे अळीने डॅमेज किडीनं केलेलं आहे, त्यासाठी आपल्याला हे सिजंटा कंपनीचं जे आलिका आहे हे खूप जोरदार आणि खूप अनुभवी आपल्याला या औषधाचे आहेत. या माध्यमामधून अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव होणार नाही, त्यासाठी हे आपल्याला आलिका घ्यायचं आहे. तसेच आपण यासाठी आपण टॉनिक सांगितले आहे की तुमच्या सोयाबीनमध्ये फुटवे आणि जोमदार झाडाची वाढ व्हावी त्यासाठी आपल्याला हे टॉनिक घ्यायचं आहे, जेणेकरून की याचे जे स्टेम आहे ते हे खूप मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि या माध्यमामधून जे आपल्याला जे पुढील शेंगा आहेत या सोयाबीनच्या त्या जोमदार निघाल्या पाहिजे, त्यासाठी आपल्याला हे टॉनिकचा उपयोग करायचा आहे. तसेच आपण एक बुरशीनाशक वापरलेलं आहे, ज्यामध्ये की साप, या साप बुरशी आपले झाडाची मर होऊ नये आणि सुदृढ चांगले पानं राहावे, लीप राहावे, कारण जर लीप चांगले असताल तर सूर्यप्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे अन्नद्रव्य मिळेल आपल्या झाडाला, त्यासाठी सुदृढ आणि जास्तीत जास्त असे फुटवे आणि निरोगी राहताल आणि उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ भरपूर घेता येईल. त्यासाठी आपण हे साप बुरशीनाशक वापरलेलं आहे. याचं कॉम्बिनेशन आपण करून स्प्रे घ्यायचा आहे. जर आपण असा जर स्प्रे घेतला तर या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न भरपूर मिळेल, त्यासाठी हा स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला ही पहिली फवारणी याच्यावर घ्यायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं कुठ कोणती फवारणी घेतली आहे एक छोटीशी मला कमेंट करू शकता. त्या कमेंटमध्ये कुठून आणि कोणत्या तालुक्यातून आहात हे मला तुम्ही सांगू शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.